ऐकणारे सर्वसामान्य असते तर मी न दिलं असतं ठोकून, पण इथं सगळे आमदार खासदार मंत्री बसलेले, काय सांग. मग ते मला म्हटले महाराज तुम्हाला काही द्यावं वाटतंय. म्हटलं काय देता साहेब? गाडी देऊ? आहे म्हटलं साहेब. बंगला देऊ? बांधलाय म्हटलं साहेब. मठ देऊ काय एखादा? म्हटलं दत्त घाट्यावर घाटावर मुक्ताबाईचा वाडा आहे. बर बर. कपडे देऊ का तुम्हाला? <laughs> म्हटलं आहे साहेब घरी. एखादी शॉल वगैरे काही सत्कार? म्हटलं सत्कारात कोणाला शॉल देऊ नये शक्यतो, ते कोणाच्या कामात येत नाही. हां, मग देऊ का तुमच्या बायकोला एखादी साडी? म्हटलं साहेब माझी बायको बाहेरची साडी नेसत नाही. माझीच काय तुमची काय, कोणाचीच बायको बाहेरून आणली साडी नेसत नाही. आणि ती म्हटलं अशी दिलेली साडी कोणालाच नेसावी वाटत नाही. दिलेल्या साड्या नुसत्या फिरत राहतात या घरून त्या घरी. लग्नातली साडी तुम्ही कोणी नेसली माझ्या आयांनो? लग्नात ह्या बाया साड्या घ्यायला जातात त्यावेळेला दुकानदाराला म्हणतात साडी दाखव, तो म्हणतो कशी दाखव? ही बाई म्हणते घ्या द्यायला दाखव. नेसाला ती बाई मागत नाही, देणारा देत नाही. ती या घरून त्या घरी, त्या घरून त्या घरी, कपाटं भरली लोकांच्या घरी साड्यांनी. इतक्या साड्या झाल्या. मला आठवतं माझी सासरवाडी मध्य प्रदेश आहे, मला जवळ आहे. माझं लग्न झालं त्यावेळेला माझी बहीण आली होती माझ्यासोबत, सुवासीन म्हणून, कुरोली म्हणून. आमच्याकडे तुमच्याकडे जात असतील नवरदेवाच्या बहिणी जातात ना. आमची बहीण आली, एकच बहीण सोबत आलो, लग्न लागलं. लग्न लागल्यावर आमच्या भागात अशी पद्धत आहे की मुलीची आई मुलाकडून आलेल्या मुलासोबतच्या जेवढ्या महिला आहे नवरदेवासोबतच्या तेवढ्यांना साड्या नेसून देतात. चार पाच पाच सात ज्या काय असतील. आमच्या बहिणीला आमच्या सासूने, माझ्या सासूने साडी नेसून दिली. लग्न लागलं, सगळं उरकला कार्यक्रम, तिकडून बिदाई झाली, आम्ही घराकडे निघालो, घरी आलो. दरवाज्यात ओवाळायला आत्या, मावशी, काका, काकी ते सगळे झालेले होते. आई पुढं होती, दरवाजाच्या बाहेर मी उभा, आमचं कूलर उभं, पाठीमागं माझी बहीण उभी होती माझ्या मागं. आमची बहीण उभी आणि आमची आई ओवाळायला आली. आमच्या आईनं मला पाहिलं नाही, तिलाही पाहिलं नाही. आमच्या बहिणीच्या अंगावर लक्ष गेलं साडीवर. आमची आई म्हणे सुषमा ही साडी म्हणे दादाच्या सासूने. अगं म्हणे चव नाही त्या साडीला, शंभर दोनशे रुपयाची साडी त्या लोकांनी तुला नेसून द्यावी, एकुलती एक माझी लेक, आणि तूही मोठ्या हरका हरकं नेसावी, सोड ती साडी पटकन, जा घरात, चव नाही त्या साडीला, तुला शोभते तरी का ती साडी? पहिल्या दिवशी आमच्या आईचं तापमान वाढलं. आता एवढं तापमान पहिल्या दिवशी वाढेल असं मला अपेक्षित नव्हतं. मी विचार करायचो आपलं टिकीन की नाही पुढे, कारण ते एकदम असं दरवाजातच झालं ना सगळं. ओवाळण्याचा कार्यक्रम वगैरे झाला. आमच्या आईनं ती साडी बहिणीकडून घेतली, आईनं त्या साडीची घडी घातली आणि साडी कपाटात ठेवली. मला मुलगा झाला.
म्हणजे लगेच मुलगा झाला नाही, तीन वर्ष झाली माझ्या लग्नाला, नंतर मला मुलगा झाला. मला सांगू द्या ना पुढं, काही काय करताय तुम्ही. मला मुलगा झाल्यावर माझ्या पोराच्या बारशाला आमच्या आईनं तीन वर्ष कपाटात ठेवलेली साडी बाहेर काढली आणि तीच साडी आमच्या सासूला नेसून दिली बुवा माझ्या पोराच्या बारशात.
अरे बाप,
आता आमची सासू ही म्हटलं काय गळ्या आपल्या आईचं डोकं सोपी काय, बरोबर तीन वर्ष सांभाळून ठेवली आपल्या आईनं साडी. पण आमची सासू विद्वान बाई, एकदम हुशार आमची सासू. आम्ही आमच्या बायकोच्या बुद्धीहून कल्पना करू शकतो आमची सासू किती हुशार आहे.
अरे बाप,
आता गेल्या मे महिन्यात माझ्या घराची वास्तुशांती झाली. बाया लईच लवकर हसताय बुवा. आमच्या सासूचा तुमचा काही कॉन्टॅक्ट तर नाही ना बापा इकडे, नाही तर द्याल सांगून सगळं. अहो येताना माझी सासू साडी घेऊनच आली आणि माझ्या घराच्या वास्तुशांतीला तीच साडी माझ्या आईला नेसून दिली.
अरे बाप, अरे बाप.
आता ती साडी आमच्या घरी आहे. पाहू आता पुढचा कार्यक्रम कोणता येतो. पुढचा कार्यक्रम येईपर्यंत साडी आमच्या घरी आहे. कोण नेसतो ती साडी? नको, गाडी नको, बंगला नको, कपडे नको, मग देऊ काय?